नमस्कार दर्शक हो, आपण पाहत आहात Vairag_news. वैराग न्यूजच्या बातमीपत्रामध्ये आपल्या सगळ्या दर्शकांचे अगदी मनापासून स्वागत. बार्शी तालुक्यातील वैराग येथील हिंगणी रोडवरील अतिक्रमण हटवले. आज 17 फेब्रुवारी रोजी दुपारी 1 वाजण्याच्या सुमारास मुख्याधिकारी चरण कोल्हे, वैराग पोलीस स्टेशनचे police sub inspector Pratapsingh Jadhav, police constable Akash Pawar तसेच वैराग नगरपंचायतीचे कर्मचारी यांच्या उपस्थितीत हिंगणी रोडवरील अतिक्रमण काढण्यात आले. यावेळी संतप्त दुकानधारकांनी आमच्यावर अन्याय झाले, आम्हाला टार्गेट करून आमचे फक्त 4 दुकाने काढले, अतिक्रमण काढले तर नाका नंबर 1 माढा रोड, बार्शी रोड तसेच गावातील अतिक्रमण काढावे, अन्यथा तीव्र आंदोलन करू असाही इशारा दिला आहे व आम्हाला लवकरात लवकर नगरपंचायतमार्फत नव्याने मच्छी मार्केट बांधून द्यावे अशीही मागणी वैराग नगरपंचायतीला दुकानधारकांनी केली आहे.